आजचा जो आयटकचा मोर्चा आंदोलन आहे, तर कशासाठी आणि कोणकोणत्या तुमच्या मागण्या आहे?
आज आयटकच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्य आरोग्य खात्यातील आशा आणि गटप्रवर्तक हजारो महिला या गडचिरोली जिल्हा परिषद कार्यालयासमोर धडकलेले आहेत. अनेक वर्षापासून सातत्याने यांचा संघर्ष सुरू आहे. मागील दिवाळीपूर्वी आशा गटप्रवर्तकांचा राज्यव्यापी संप होता. आरोग्य मंत्र्यांनी घोषणा केली आशांना सात हजार, गटप्रवर्तकांना दहा हजार आणि दिवाळी बोनस दोन हजार. आज एवढे महिने होऊन सुद्धा त्या संबंधित घोषणेची पूर्तता झालेली नाही. परंतु या सरकारने सातत्याने या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने परत बारा जानेवारी पासून परत राज्यव्यापी संप सुरू झाला. एवढाच नव्हे तर फरवरी महिन्यामध्ये शहापूर ते ठाणे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या घरावर आपण पायदळ मोर्चा नेला, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्या शुभेच्छेच्या दिवशी सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले आम्ही आशा आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ कर-, करणार आहोत. तब्बल एक महिना आझाद मैदानावर या तमाम महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक बसल्या, पण सरकार मात्र सातत्याने दुर्लक्ष केलं. आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्या आशा वर्करच्या मानधनामध्ये पाच हजार रुपयाचा मानधनवाढीचा जी आर काढलं आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये फक्त दहा हजारवरून एक रुपये आपला एक हजार रुपयाची वाढ करून या तमाम महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. खरं तर या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे. दोन जुलैला कृती समितीच्या वतीनं मुंबईच्या आझाद मैदानात परत गटप्रवर्तकांचा मोर्चा झाला. सन्मान्य आरोग्यमंत्री म्हणाले आम्ही दहा हजार मानधनवाढ देणार आहोत, त्याचा आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, जी आर काढतो आहोत. आजची दहा तारीख आहे, दोन दिवसांना अधिवेशन संपत आहे, पण जी आर निघण्याचं नाव दिसत नाही. आणि म्हणून या गटप्रवर्तकांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, त्याच्या जी आर निघण्यासाठी आज तमाम गडचिरोली जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तक इथे धडकलेले आहेत. त्यांच्या मानधनवाढीचा जी आर निघावं, त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा आणि सोबतच आशा आणि गटप्रवर्तकांना दोन हजार दिवाळी बोनस, सोबतच जे आशांच्या बाबतीत नोव्हेंबरपासून मानधनवाढ झाली आहे ती आत्तापर्यंत भेटली नाही, ती तरच तातडीने देण्यात यावी. हा प्रश्न आम्ही आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला आम्ही विचारू इच्छित आहोत. सोबतच या सरकारने जी लाडली बहीण मुख्यमंत्री योजना जाहीर केलेली आहे, आम्ही आयटक म्हणून त्याचं स्वागत करत आहोत. पण माझा प्रश्न या सरकारला आहे, गेल्या नोव्हेंबरपासून आमच्या आशा वर्करला पाच हजार वाढीव देण्याचं मान्य केलं, ते आजतागायत मिळालं नाही. गेल्या सातत्याने संघर्ष गटप्रवर्तक करतायत, त्यांच्या दहा हजार रुपयाचा जी आर नाही, अंगणवाडी बहिणींचा जी आर नाही, शालेय पोषण बहिणींचा जी आर नाही. मात्र हे सरकार म्हणते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही करोडो बहिणींना दीड हजार देणार आहोत. पण हे खरंच देणार का? जर आमच्या या लढणाऱ्या महिलांचा देऊ शकत नाही, काम करणाऱ्या महिलांचा देऊ शकत नाही, तर ह्या सगळ्या तमाम आमच्या माय बहिणींचा देणार किंवा नाही, हा प्रश्न आम्ही सरकारला करत आहोत. तुम्ही नक्कीच त्यांचे द्या, पण या सातत्याने तुमच्या आरोग्य विभागामध्ये, म-, महिला बालकल्याण विभागामध्ये, शा-, शिक्षण विभागामध्ये कार्यरत आमच्या या बहिणींना मात्र आपण न्याय दिला पाहिजे. ही मागणी मी आजच्या या जिल्हा परिषदवरील आंदोलनाच्या माध्यमातून, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सरकारकडे मागणी करत आहोत. धन्यवाद.
अरे असं कसं देत नाही? आयटक जिंदाबाद. आशा गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेचा. अरे लढेंगे, अरे जीतेंगे, अरे हिस्से पे हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, अरे बैंड लेके हल्ला बोल, अरे वेतन चाहिए हल्ला बोल, अरे मानधन चाहिए हल्ला बोल, अरे बोल भगिनी हल्ला बोल, अरे बोल भगिनी हल्ला बोल, अरे देश हो अपनी मागणी दिवस चिराई हो, अरे देश हो अपनी मागणी दिवस चिराई हो.
पडल्यासारखं वाटतं.
आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा. आयटक जिंदाबाद. गणपतकांचा दहा रुपये मानधनवाढीचा जी आर निघालाच पाहिजे. दिवाळी बोनस दोन हजार रुपये दिलाच पाहिजे. मजूरची पगार ही रजा मिळालीच पाहिजे. इन्कलाब! कॉम्रेड आवाज दो. अरे हम भारत की नारी है, अरे हम भारत की नारी है.